प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कारंजा तालुक्यातील दोनद बुद्रुक येथे आरोग्य व रक्तदान शिबिराचं तसेच शिवनेरी रुग्णवाहिकेचं लोकार्पण आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते संपन्न झालं. तालुक्यातील दोनद बुद्रुक येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, रुग्णवाहिकेचे लोकार्पण सोहळा दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. या प्रसंगी कार्याध्यक्ष बबलूभाऊ जवंजाळ, गजानन लोखंडकार, वाशिम जिल्हा संपर्क अध्यक्ष दत्तात्रय पागधने, प्रहारचे वाशिम जिल्हा अध्यक्ष हेमेंद्रभाऊ ठाकरे, प्रहार युवा जिल्हाध्यक्ष अमोल घुले व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, दिव्यांग स्नेह मेळावा व रुग्णवाहिकेचे लोकार्पण माननीय आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते संपन्न झाले. शहरी व ग्रामीण भागातील जनतेसाठी असलेल्या योजनेत होत असलेल्या भेदभावावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बच्चू कडू सरकारवर चांगलेच भडकले. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही का नाही याचं उत्तर सरकारने द्यावं. यावेळी प्रहार जिल्हाध्यक्ष श्री हेमेंद्रभाऊ ठाकरे यांनी सुद्धा आपल्या विचारातून कारंजा मानोरा मतदारसंघ दीर्घकाळापासून स्थानिक आमदारापासून वंचित आहे. स्थानिक आमदार नसल्याने मतदारसंघ मागासला. या कार्यक्रमाचे संचालन गजाननभाऊ अहमदाबादकर यांनी केले. कार्यक्रमाला ग्रामस्थ व परिसरातील हजारो लोकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रमोद राऊत यांनी केले. कारंजा लाडवरून Shashikant Gaikwad, yashshvi T V news.
पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याला अजून आम्हाला घर नाही भेटलं, अजून नाही भेटलं. म्हणजे आम्ही जर या सगळ्या व्यवस्थेमध्ये जर पाहत असताना असं वाटतं तर पुन्हा पुन्हा भगतसिंग होऊन संसदेमध्ये बोलल्यापेक्षा आता गोळीबारच करायची वेळ येईल का काय अशी अवस्था. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये जर आम्हाला अजून गरीबाले घर भेटत नसेल आणि आम्ही विकासाचा लंबा पल्ला, महासमृद्धीचा पल्ला मारत असेल तर नेमक्या पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये कोणाचा विकास झाला हे संशोधनाची वेळ आली, हे थोडं तपासण्याची वेळ आलेली आहे, याचं चिंतन मंथन करण्याची वेळ तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर आलेली आहे. लहान लहान गोष्टी गरिबाच्या अजूनही तशाच पडलेल्या आहेत आणि याच्या विरोधात तुम्हाला आम्हाला पुन्हा बंड पुकारण्याची गरज आहे. ते जातीचं नाही, धर्माचं नाही, तर ते आमच्या हक्काची लढाई पुन्हा लढावी लागणार आहे. धर्म जातीच्या लढाईमध्ये हक्काची लढाई थांबलेली आहे.
ती बाई आता इथं सकाळी मग आता इथं आली, म्हणे माझ्या घरावरची लाईन अजूनपर्यंत काढली नाही. मी स्वतःचं घर बांधायला तयार आहे, पण वरते माझ्या लाईन आहे घरावर, वरते लाईन आहे म्हणून तिला घर बांधता येत नाही. म्हणजे हा काही निसर्गानं आणलेला वेळ, निसर्गानं आणलेली वेळ नाही आहे. अधिकाऱ्यांची मस्ती एवढी वाढली का पहिला आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आयोग आला, पाचवा आला, सहावा आला, सातवा आयोग आला. सातव्या आयोगामध्ये ज्या मास्तरचा पगार तीनशे होता त्या मास्तरचा पगार साठ हजार झाला आणि कापसाचे भाव सहा हजारावर उतरले. तीनशे रुपये तोळ्याचं सोन्यात आम्ही एक एक क्विंटल कापूस घ्यायचा, एका मास्तरचा पगार व्हायचा, पगार चाळीस हजारावर साठ हजारावर गेला आणि तोळं पंचावन्न हजारावर गेला आणि कापूस सहा हजारावर अटकला. पैसे वाढून सुद्धा काम होत नाही, पगार वाढून सुद्धा काम होत नाही. रंगबाजी कोणाची आहे बघा, ज्याला जास्त पगार आहे त्याची रंगबाजी या देशामध्ये वाढलेली आहे. कलेक्टर म्हणतोय चार नंतर भेटतोय, तहसीलदार भेटायलाच तयार नाही आहे. अरे पगार जर आमच्या मातं घेत असाल आणि तू चार वाजता भेटत असाल तर तुझ्या खुर्ची सहित तुझा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्याची वेळ आहे. आम्ही हे सांगितलं पाहिजे, आम्ही हे ठणकावून बोलता आलं पाहिजे. जिथं सामान्य माणसाला पायदळी तुडवल्या जात असाल आणि आम्ही जर फक्त पाहत असाल आमदार म्हणून, तर त्या आमदाराच्या झोडपे माराची अवस्था आली निर्माण झाली पाहिजे. ते कोणी असू दे, कोणत्या पार्टीचा आमदार मला माहित नाही, आम्ही पैदा केलेलं हे जमात आहे, आमच्या मतातून पैदा होता आमदार खासदार. आणि जेव्हा सामान्य माणूस अडचणीत येतं तेव्हा आमदाराच्या भूमिका ह्या सामान्य माणसासाठी जेवढ्या प्रखरतेनं यायला पाहिजे तेवढ्या येत नाही. पक्षासाठी त्यांची प्रखरता असतं, पक्षामध्ये त्याची निष्ठा असतं, पक्ष म्हणतात तर रुपशा काढतोय आणि ज्यानं जेत मत मारलं त्याचा मात्र विचार होत नाही. खासदार असू दे का आमदार असू दे, अरे मत आमचं होतं, तुला जरी पक्षाची तिकीट भेटली असेल ना तर त्या पक्षाला विजय तुझ्यासहित विजय जन्माला घालायचं काम ह्या मतदार मायबापानं केलं आहे. विसरले सध्या लोकमध्ये विसरलेलं आहे. मी सभागृहात नेहमी बोलत असतो का एखाद्या वेळेस तर हे सभागृह बगर पक्षाचं असलं पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्ही सगळेजण पक्षाचे सभागृह, पक्षात सभागृह म्हणून, सभागृहात जेव्हा पक्ष म्हणून येता तेव्हा मग हे सभागृह शेतकऱ्यासाठी कधी राहील? हे मजुरासाठी कधी राहील? हे आमच्या सामान्य अपंग बांधवासाठी हे सभागृह कधी बोलणार आहे? कोण बोलणार आहे याच्यावर? पक्ष सोडून कोणाची अवकात आहे का बोलायची? कोणाची अवकात राहील? पक्षाच्या एवढे गुलाम झालो आहे आम्ही. आणि कारण फक्त जिल्हा परिषदची तिकीट आहे, कारण फक्त आमदारकीची तिकीट आहे, कारण फक्त लोकसभा लढायची. तुम्हाला बेकूफ बनवलं आतापर्यंत. तिकीट जाहीर कुठून होते हो? दिल्लीहून, मुंबईहून. आणि मतं कोण मारते हो? आम्ही आहेत बाहेर गेले. अरे तिकीट जर दिल्ली मुंबईहून जाहीर होत असल तर मग आमचं मत मागायला येतं कशाला तू? आम्ही ठरवलं पाहिजे कि हमारा उम्मीदवार और हमारा मतदान रहेगा, आपका ना दिल्ली रहेगी ना मुंबई रहेगी. गांव वाले आगे लेके जाएंगे इसको, ये अभियान को.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.